नमस्कार, Padmaja Rasoiमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण गरमागरम नाश्त्याचा बेत तयार करतोय. यासाठी खूप जास्त भांड्यांचा पसारा न करता स्ट्रीट स्टाईल पावभाजीला सुद्धा मागे टाकेल अशी उत्तम चवीची आज आपण पावभाजी करणार आहोत. पावभाजीचा कलर आणि टेक्स्चर तुम्ही पाहू शकता. यामध्ये मी एक असा पदार्थ वापरलेला आहे ज्यामुळे भाजीला कलरही छान येतो आणि चवीमध्ये अजिबात बदल होत नाही. चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. पावभाजीसाठी आपण इथे काही भाज्या घेतलेल्या आहेत. पाऊण वाटी वाटाणा घ्यायचा, तीन मीडियम साईजचे बटाटे असे मोठे तुकड्यांमध्ये कट करून घ्यायचे, दोन मीडियम साईजचे टोमॅटो आपण बारीक कट केलेले आहेत, एक मोठी शिमला मिरची असेल तर त्याच्यातील अर्धी शिमला मिरची बारीक कट करून घ्यायची आणि दोनशे ग्रॅम आपण इथे फ्लॉवर घेतलेला आहे. साधारण एक मोठी वाटी आपण इथे फ्लॉवर घेतलेला आहे. आता भाजीला कलर छान येण्यासाठी मी ह्यामध्ये छोटासा बीटरूटचा तुकडा घालणार आहे. यामुळे भाजीला कलरही छान येतो आणि चवीमध्ये फरक पडत नाही. आता खूप जास्त इथे आपल्याला भांड्यांचा पसारा करायचा नाही आहे, त्यामुळे कुकरच्या भांड्यामध्ये दोन क्यूब आपण इथे बटर घालून घेतलं आहे. आपण भाज्या कुकरमध्ये सगळ्या शिजवून घेणार आहोत. स्वच्छ धुतलेल्या भाज्या आता आपण ह्या बटरमध्ये घालून याला एक मिनिटभर परतून घेऊया आणि यामध्ये आपण आता चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे आणि एक चमचा पावभाजी मसाला घालायचा आहे. यामुळे आपण ज्या भाज्या शिजवून घेणार आहोत त्यांना छान चव येते, त्या भाज्या खूप जास्त अळणी लागत नाहीत. भाज्या छान परतून घ्यायच्या. आता भाज्या बुडतील एवढं आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. तर इथं मी एक ग्लास एवढं यामध्ये पाणी घालून घेते आहे. पाण्याचा खूप जास्त वापर करायचा नाही आहे, फक्त भाजी बुडेल एवढंच पाणी घालायचं आणि कुकरला आपल्याला चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे भाज्या छान शिजल्या जातात. आता फोडणीसाठी शिमला मिरची, कांदा आणि टोमॅटो कट करून घेतलेला आहे. टोमॅटोची फक्त आपल्याला ह्याच्यातील प्युरी तयार करून घ्यायची आहे. आता भाज्यासुद्धा आपल्या इथं थंड झालेल्या आहेत, तर भाजीचं झाकण काढून घेऊया आणि आता आपण ह्या भाज्या सगळ्या स्मॅश करून घेऊया. तर भाजीमध्ये अगदी थोडं पाणी घातलं होतं, त्यामुळे भाज्या व्यवस्थित स्मॅश होतात. जर भाजीमध्ये खूप जास्त पाणी असेल तर भाज्या व्यवस्थित स्मॅश होत नाही, तर त्याच्यातील पाणी वेगळं करायचं आणि मग भाज्या स्मॅश करून घ्यायच्या. आता पावभाजीला फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी एक मोठी कढई घेतलेली आहे, त्यामध्ये दोन क्यूब आपण बटर घालून घेऊया आणि इथं मी तीन चमचे तेल घातलेलं आहे. तुम्ही इथे पूर्ण तेल किंवा पूर्ण बटरसुद्धा वापरू शकता. आता एक मिनिटभर आपण आता हे बटर छान मेल्ट होऊन द्यायचं आणि यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा घालून घ्यायचा. आता कांदा लालसर होईपर्यंत आपण परतून घेऊया. खूप जास्तसुद्धा डार्क कलर येईपर्यंत कांदा परतत राहायचा नाही आहे. तर गॅसची फ्लेम इथे मीडियम ठेवायची आहे आणि एक ते दीड मिनटं आपण इथे कांदा परतून घेऊया. कांदा अर्धवट कच्चा आहे तोपर्यंतच आपण आता ह्याच्यामध्ये जिरे घालून घेऊ. जिरे तुम्ही सुरुवातीलाच घातले तरीही चालतात, पण मी कांद्यासोबतच जिरे भाजून घेते, म्हणजे जिरे खूप जास्त करपत नाहीत. तर यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेली शिमला मिरची आहे ती घालून घ्यायची आणि कांद्यासोबतच याला चांगलं परतून घ्यायचं. अशी कच्ची शिमला मिरची कांद्यासोबत घातली ना की भाजीला चव खूप छान येते. आता यामध्ये दोन चमचे आपण अद्रक लसूणची पेस्ट घालून घेऊया हे सगळे मसाले आपल्याला मीडियम फ्लेमवरतीच परतायचे आहेत. हाय फ्लेमवरती मसाले करपू शकतात. आता यामध्ये पाव चमचा हळद घालायची आणि हळदसुद्धा आपण आता ह्यामध्ये परतून घ्यायची. दोन मीडियम साईजच्या टोमॅटोंची आपण प्युरी तयार करून घेतली होती, ती प्युरी आपण आता ह्या कढईमध्ये घालून घेऊया आणि याला चांगलं परतून घेऊया. चांगला तेल सुटेपर्यंत आणि टोमॅटोचा कच्चापणा जाईपर्यंत आपण टोमॅटो चांगला परतून घ्यायचा. यामध्ये आता आपण दोन चमचे काश्मीरी मिरची पावडर घालून घेऊया आणि एक चमचा पावभाजी मसाला घातलेला आहे. हा पावभाजी मसाला थोडासा तिखट आहे. आता कांद्यासोबतच आपण हे सगळे मसाले परतून घ्यायचे. मसाले खाली करपणार नाही याची काळजी घ्यायची. मसाला जर खाली लागत असेल तर मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी अर्धी वाटी पाणी घालायचं आणि हे मसाले पाणी घालून चांगले परतून घ्यायचे, म्हणजे मसाले करपत नाहीत. आता तेल सुटेपर्यंत आपण याला परतून घ्यायचं आहे. कांदा मिरची छान एकजीव व्हावी यासाठी स्मॅशरने स्मॅश करून घ्यायचं, म्हणजे मसाले एकजीव होतील. आता याला छान असं तेलही सुटलेलं आहे. यामध्ये शिजवून घेतलेल्या भाज्या ॲड करूया आणि भाजीला मिक्स करून घेऊया. आता भाज्या शिजताना आपण यामध्ये खूप जास्त पाण्याचा वापर केलेला नव्हता, त्यामुळे भाज्या घालून झाल्यानंतर जर पावभाजी तुम्हाला खूप जास्त जर घट्ट वाटत असेल तर यामध्ये गरजेनुसार पाणी घालून घ्यायचं. तुम्हाला जितकी पातळ किंवा घट्ट भाजी हवी असेल त्या पद्धतीनं पाण्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. सुरुवातीला भाज्या शिजताना आपण मीठ घातलं होतं, त्याचा अंदाज घेऊनच यामध्ये मीठ घालायचं. एक चमचा पावभाजी मसाला घालायचा, थोडीशी कोथिंबीर घालायची आणि एक चमचा बटर घालायचा. असा थोडासा पावभाजी मसाला आणि बटर वरून घातलं ना की भाजीला छान असा सुगंध येतो. अशा तीन टप्प्यामध्ये आपण हे पावभाजीमध्ये बटर आणि मसाला घालून घ्यायचा आणि ही भाजी छान अशी मस्त चविष्ट तयार होते. आणि ही सगळी भाजी आता आपण एकजीव करून ह्याला झाकून ठेवूया आणि एक पाच ते सात मिनटं मंद आचेवरती ह्याला छान अशी उकळी येऊन द्यायची आहे. भाजी छान अशी चटपटीत झालेली आहे आणि अशी एकदा पावभाजी तुम्ही नक्की करून पहा. वरून थोडीशी कोथिंबीर घालून छान आता आपण हिला सर्व करूया. त्यासोबत खाण्यासाठी आपण इथे पावसुद्धा परतून घेऊया. तर पॅनमध्ये एक चमचा बटर घालायचं, त्यावरती थोडीशी कोथिंबीर घालायची आणि दोन लादी पाव असे मध्ये कट करून छान असे खरपूस भाजून घ्यायचे. तर इथं बघा आपले पावसुद्धा छान असे परतून झालेले आहेत. आता आपण पावभाजी सर्व करूया. तर पावभाजी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून सांगायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल बटन नक्की दाबा, म्हणजे माझ्या येणाऱ्या सगळ्या नवनवीन आणि सोप्या रेसिपी तुम्हाला लगेचच पाहायला भेटतील. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.